नमस्कार मंडळी, आज नारळी पौर्णिमा. मग मी आज नारळी भात करायचं ठरवलं आहे. हे मी तांदूळ एक दीड एक वाटी मी तांदूळ घेतलेत, एक सव्वा वाटी समजा तांदूळ घेतलेत मी उकडून उबाळून. आणि त्यासाठी हे ड्रायफ्रूट घेतलेत, हा गूळ घेतला आहे आणि नारळ घेतला आहे आणि वेलची घेतली. हे सगळं मी साहित्य घेतलं आहे. आता मी नारळी भात करायला सुरुवात करते. हे शिजवताना मी काय केलं, ह्याच्यामध्ये 2-3 लवंग आणि थोडीशी 1 इंचभर हे टाकली होती, काय बरं, दालचीन टाकली होती, कारण त्याने स्वाद छान येतो. आता मी सुरुवात करते नारळी भात करायला. तर मी तूप टाकते. आणि माझा घरगुती तूप टाकते त्याच्यात, घरी बनवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी काय करते, हे सगळे ड्रायफ्रूट आहेत ते परतून घेते. हे ड्रायफ्रूट मी बारीक करून घेतले. हे चांगले मी परतून घेते. चांगले लालसर झाले. त्याच्यामध्ये मी हा गूळ टाकते. हा 1.5 वाटी जवळजवळ दीड हे किसून घेतलं आहे मी गूळ. 1.5 वाटी गूळ मी हे बारीक करून घेतलं आहे. हे थोडंसं चांगलं विरघळून घेते हलवून. हे थोडं पातळ झालं की मिळून येते आणि छान वाटते. गुळाला तांदळाला सुद्धा मग गूळ चांगला लागला जातो. असं मी थोडं हलवून घेते. तांदूळ टाकले आणि त्याच्यामध्ये खोबरं टाकले, चांगलं व्यवस्थित परतून घेते आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते.
नारळी भात तयार, या सगळ्यांनी खायला. आणि सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.